Audio Jungle.
Dhule तालुक्यातील मोराणे येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज सैनिकी शाळेतील एन सी पाटील या शिक्षकाने क्षुल्लक कारणावरून हर्ष जोशी नामक विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण केली. सदर घटनेसंदर्भात पालकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या, तसेच संबंधित शिक्षकावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी यावेळी अशी मागणी देखील करण्यात आली. पीडित विद्यार्थी हर्ष जोशी यांनी माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
माझं नाव हर्ष महेंद्र जोशी. मी श्री छत्रपती शिवाजी सैनिकी विद्यालय मोराणीमध्ये शिकतो. मला सरांनी एक एक सरांनी मारहाण केली. एन सी पाटील सर त्यांचं नाव आहे. ते मला त्यांनी मला खूप मारलं.
काय कारण मॅडम?
हां, ते माझ्या पुढच्यानी त्या पुढच्या पुस्तक फेकून मारला, तो पुढे निघून गेला. हां, आणि माझ्यावर नाव टाकलं सगळ्या मुलांनी आणि मला मारहाण केली. मला विचारलं पण नाही कोणी मारलं, काय मारलं. खरं बोल, खरं बोल बोलायचे. मी बोललो, मी खरंच बोलतोय. मला एवढी जाडी स्टिकने पुरं जोरात जोरात मारले, हात फ्रॅक्चर करून टाकलाय माझा.